नमस्कार मित्रांनो, मी देवलाल अवचार वेल्थ सोल्युशनच्या या पाचव्या एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आतापर्यंत आपण शेअर मार्केटच्या एज्युकेशनल विषयावर 4 यूट्यूब व्हिडिओ तयार केले, ते आपण पाहिले असतीलच, नसतील पाहिले सर्वप्रथम आपण ते पाहून घ्यावेत, जेणेकरून आपल्याला शेअर मार्केटबद्दल संपूर्ण माहिती मिळत राहील. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत Candlestick Chart म्हणजे काय आणि बेसिक कॅन्डलस्टिक पॅटर्न्स. चला तर मग सुरू करूयात. चार्टचे प्रकार तसे भरपूर आहेत, जसे की line chart, area chart, Renko chart, Heikin Ashi chart असे वेगवेगळे प्रकार आहेत. पण सर्वात जास्त लोकप्रिय आणि मोठ्या पातळीवर वापरला जाणारा जो चार्ट प्रकार आहे तो आहे कॅन्डलस्टिक चार्ट. हा जापानीज चार्ट आहे. ह्याच चार्टनुसार जगातील सर्व ट्रेडर्स आणि इन्व्हेस्टर त्याचा अभ्यास करून आपलं ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करतात. तर आज आपण याच कॅन्डलस्टिक चार्टच्या अंतर्गत येणारे विविध पॅटर्न्स बद्दल शिकणार आहोत. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये इंट्राडे, स्विंग ट्रेडिंग किंवा शॉर्ट टर्म ट्रेडिंग करत असाल तर कॅन्डलस्टिक समजून घेणं अत्यावश्यक आहे. कधी बाय करावं, कधी सेल करावं आणि कधी बाजूला थांबावं हे सर्व कॅन्डलस्टिकच्या पॅटर्नवरून तुम्हाला स्पष्ट होईल. कॅन्डलस्टिक पाहण्यासाठी पहिले चार्ट पाहणे महत्त्वाचं असतं आणि चार्ट पाहण्याचं एकमेव वेबसाईट म्हणजे ट्रेडिंग व्ह्यू. तसे वास्तविक इतरही चार्टसाठी माध्यमं आहेत, पण लोकप्रिय असलेलं ट्रेडिंग व्ह्यू हे चार्टसाठी चांगलं माध्यम आहे. आता कॅन्डलस्टिक म्हणजे काय? कॅन्डलस्टिक म्हणजे एका विशिष्ट वेळेतील शेअरच्या भावाची माहिती, म्हणजेच प्राइस कुठून ओपन झाला, कुठे क्लोज झाला, कुठे हाय झाला आणि कुठे लो झाला, यालाच कॅन्डलस्टिकच्या माध्यमातून कळते. Open, हाय, लो आणि क्लोज हे कॅन्डलस्टिकचे मुख्य घटक असतात. मग ते कॅन्डलस्टिक कितीही मिनिटाची असो, 5 मिनिटाची असो, 15 मिनिटाची असो, एक हप्त्याची असो, एक महिन्याची असो, त्यावेळेनुसार ती कॅन्डल बनते आणि त्यानुसार त्या कॅन्डलस्टिकचा अभ्यास करता येतो. ग्रीन कॅन्डल असं दर्शवतो की भाव वर जाणार आहे. त्याचप्रमाणे रेड कॅन्डल हे असे दर्शवतो की शेअरचा भाव कोसळणार आहे. वरचा आणि खालचा वीक आपल्याला त्यावेळेतला हाय आणि लो च्या किमती दाखवतो. यानंतर आपण पाहूयात महत्त्वाचे कॅन्डलस्टिक पॅटर्न्स. कॅन्डलस्टिकचे वेगवेगळे पॅटर्न आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे दोजी पॅटर्न. दोजीमध्ये ओपन आणि क्लोज प्राइस ही जवळजवळ सारखी असते, त्याला दोजी कॅन्डल असे म्हणतात. दोजी कॅन्डल बनली म्हणजे बाजारात गोंधळ निर्माण होतो, मोठा मुवमेंट होऊ शकतो, पण ते कन्फर्मेशनची वाट पाहणं आवश्यक असते. दुसरा पॅटर्न आहे हॅमर. हॅमर कॅन्डलची कॅन्डल जी असते हिचा वीक लांब असतो आणि बॉडी छोटी असते. ती हॅमरसारखी म्हणजे हातोड्यासारखी असते. खाली गेल्यानंतर खरेदीदारांनी जर जोर मारून प्राईस वर आणली आणि तो पॅटर्न हॅमर टाईप तयार झाला तर त्याला हॅमर असे पॅटर्न म्हणतो. जर सपोर्ट लेवलवर हॅमर तयार झाला तर हा बुलिश रिव्हर्सल पॅटर्न ठरू शकतो. तिसरा प्रकार आहे शूटिंग स्टार. शूटिंग स्टार म्हणजे वरती लांब वीक आणि खाली छोटा बॉडीचा प्रकार असतो. हा हॅमरच्या पॅटर्नच्या विरुद्ध पॅटर्न असतो. हा पॅटर्न जर रेजिस्टन्सवर तयार झाला तर तिथून मार्केट बेरिश होण्याची शक्यता असते, म्हणून याला शूटिंग स्टार असे म्हणतात. नंतरचा प्रकार, चौथा प्रकार आहे बुलिश एंगल्फिंग. रेड कॅन्डलला हिरव्या कॅन्डलनं पूर्णपणे झाकून घेते तेव्हा असा पॅटर्न तयार होतो, त्याच पॅटर्नला बुलिश एंगल्फिंग पॅटर्न असे म्हणतात. हा पॅटर्न एक स्ट्रॉंग अपट्रेंडचा सिग्नल देतो. बुलिश एंगल्फिंग पॅटर्न सारखाच बेरिश एंगल्फिंग पॅटर्न सुद्धा आहे. त्यामध्ये एक हिरवी कॅन्डल पूर्णपणे मोठ्या लाल कॅन्डलने झाकली जाते आणि ती एक स्ट्रॉंग सेल सिग्नल दर्शवते. याला बेरिश एंगल्फिंग पॅटर्न असे म्हणतात. पण एक महत्त्वाची गोष्ट की शेअर बाजारात यश केवळ नशिबावर नाही, तर योग्य माहिती, योग्य साधन आणि योग्य पॅटर्नवर अवलंबून असतं. त्यामुळे आलेल्या तुमच्यासाठी आहे हे एंजल वनचं एक विश्वासार्ह आणि स्मार्ट इन्व्हेस्टमेंटचा साथीदार. आधुनिक तंत्रज्ञान, ताज्या बाजारभावाची माहिती आणि बुद्धिमत्तेवर आधारित सल्ल्यासह एंजल वन तुमचं गुंतवणूक आणि ट्रेडिंग अधिक सोपं आणि यशस्वी करतं. तुम्ही नवीन असा किंवा अनुभवी ट्रेडर असा किंवा इन्व्हेस्टर असा, एंजल वनमध्ये आपलं स्वागत आहे. इन्व्हेस्टमेंटवर झिरो ब्रोकरेज आहे, जलद ऑर्डर आहे, एक्झिक्युशन आहे आणि विश्वासार्ह ग्राहक सेवा आहे. तर असं हे एंजल वनचं ॲप आहे. आपण आजच डाउनलोड करा. आज 3 कोटीहून अधिक लोकांनी एंजल वन्सवर विश्वास ठेवला आहे. मित्रांनो, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आजच ॲप डाउनलोड करा आणि तुम्ही तुमचं आर्थिक स्वप्न साकार करा. याशिवाय सुद्धा काही पॅटर्न असतात की morning star and evening star. Morning star म्हणजे हे 3 कॅन्डलचं कॉम्बिनेशन असतं मॉर्निंग आणि इव्हिनिंग स्टारमध्ये. मॉर्निंग स्टार खाली गेल्यावर वर येण्याचा योग्य संकेत असतो, तसंच इव्हिनिंग स्टार वर गेल्यावर खाली जाण्याचा संकेत असतो. याला मॉर्निंग आणि इव्हिनिंग स्टार असे म्हणतात. कॅन्डलस्टिक कसे वापरायचे? कॅन्डलस्टिक वापरण्यासाठी ट्रेंड लाईनचा यूज करावा लागतो. कॅन्डलस्टिक वापरण्यासाठी व्हॉल्यूम आणि प्राइस याचं कन्फर्मेशन पाहावं लागतं, जेणेकरून आपल्याला जे ॲनालिसिस करायचं आहे त्याची ॲक्युरेसी वाढते आणि लॉस व्हायची शक्यता कमी राहते. ह्याचा अभ्यास कसा करायचा, यात प्रावीण्य कसं मिळवायचं, तर ते आपल्या अनुभवावरून ठरते. दिवसाला काही वेळ आपण चार्ट पाहिले आणि त्यामध्ये कसे पॅटर्न कुठे बनत आहेत याचा अभ्यास केला तर प्राइस ॲक्शन ठरवता येते. चार्ट बघताना मन शांत ठेवा, घाई करू नका. कॅन्डल शिकणं म्हणजे बाजारभावाची संवाद साधणं आहे आणि त्यामुळे प्रत्येक कॅन्डल ही अशी बनत आहे की त्यानुसार आपल्याला मार्केटमध्ये चढ उतार कसा होतो किंवा मुवमेंट कशी होते ते ठरवता येतो. मित्रांनो, या कॅन्डलस्टिकबद्दल थोडक्यात काही महत्त्वाच्या गोष्टी मी आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत. मित्रांनो, आज इथंच थांबूया, पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इंडिकेटरबद्दल माहिती घेऊया. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटलं ते आपण नक्कीच सांगावे. आजच्या व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.